सानी कलारंग या माझ्या यूट्यूब चॅनलकडनं गौरी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि प्रत्येक सणाला खरं सांगू का, ती ती गाणी म्हटली कीच तो सण वाटतो बरं का. अजूनही आपल्याला ती संस्कृती जपावीशी वाटते आणि मुख्य जे सण आहे ती संस्कृती अजूनही आपल्या देशात जपली जाते आणि ती ती गाणी म्हणून आपण तो जो सण साजरा करत असतो. आज गौराईच्या जागरणाचं एक गाणं म्हणते आहे आणि नक्की नक्की आवडेलच तुम्हाला आणि तुम्ही पण म्हणून बघा बरं का, अगदी सोपं गाणं आहे. उठ उठ रे माळी दादा, उठ उठ रे माळी दादा, बैल झुम रहाटाला बाई पाणी जाऊ दे पाटाला, बैल झुंप रहाटाला बाई पाणी जाऊ दे पाटाला, पाटाचं पाणी जात कशाला, पाटाचं पाणी जात कशाला, पाटाचं पाणी जात सुपारीच्या बागेला बाई सुपारीच्या बागेला, सुपारीच्या सुपाऱ्या कशाला, सुपारीच्या सुपाऱ्या कशाला, गणपतीच्या पूजेला बाई गणपतीच्या पूजेला, गौराईच्या ओटीला बाई गौराईच्या ओटीला. उठ उठ रे माळी दादा, उठ उठ रे माळी दादा, बैल झुम रहाटाला बाई पाणी जाऊ दे पाटाला, बैल झुम रहाटाला बाई पाणी जाऊ दे पाटाला, पाटाचं पाणी जात कशाला, पाटाचं पाणी जात कशाला, पाटाचं पाणी जात नारळीच्या बेटाला बाई नारळीच्या बेटाला, नारळीच्या बेटाला बाई नारळीच्या बेटाला, नारळीचे नारळ कशाला, नारळीचे नारळ कशाला, गणपतीच्या पूजेला बाई गणपतीच्या पूजेला, गौराईच्या ओटीला बाई गौराईच्या ओटीला. उठ उठ रे माळी दादा, उठ उठ रे माळी दादा, बैल झुंप रहाटाला बाई पाणी जाऊ दे पाटाला, बैल झुंप रहाटाला बाई पाणी जाऊ दे पाटाला, पाटाचं पाणी कशाला, पाटाचं पाणी कशाला, पाटाचं पाणी जाऊ दे खारकीच्या बेटाला बाई खारकीच्या बेटाला, खारकीच्या खारका कशाला, खारकीच्या खारका कशाला, गौराईच्या ओटीला बाई गौराईच्या ओटीला, गणपतीच्या पूजेला बाई गणपतीच्या पूजेला. हे झालंय छान गाणं. ह्या गाण्यामध्ये आपण काय करायचं असतं माहिती आहे का, हे गाणं आपण खूप वाढवू शकतो. फक्त प्रत्येक ठिकाणी आपण आता सुपारी, नारळ, खारक असं वापरलंय, तिथे तुम्ही वेगवेगळे आंब्याचे फळं म्हणा, द्राक्ष, पेरू, घड असे वेगवेगळे तुम्ही आपले त्यांची बागा म्हणा आणि असं गाणं हे तुम्ही खूप लांबवू शकता आणि सणाचा आनंद घेऊ शकता. आपण आता दुसऱ्या गाण्याकडे वळणार आहोत.
आता दुसरं गाणं म्हणते बरं का. रांजा मागली तुळस, रांजा मागली तुळस, किती पानांनी फुलली, किती पानांनी फुले, पाची पानांनी फुलली, पाची पानांनी फुलली. जोडव्यांच्या भारोभार आमची गौराई लवली, आमची गौराई लवली. रांजा मागली तुळस, रांजा मागली तुळस, किती पानांनी फुलली, किती पानांनी फुलली, पाची पानांनी फुलली, पाची पानांनी फुलली. पाटल्यांच्या भारोभार, पाटल्यांच्या भारोभार आमची गौराई लवली, आमची गौराई लवली. रांजा मागली तुळस, रांजा मागली तुळस, किती पानांनी फुलली, किती पानांनी फुलली, पाची पानांनी फुलली, पाची पानांनी फुलली. हारव्या हारांच्या भारोभार, हारांच्या भारोभार आमची गौराई लवली, आमची गौराई लवली. या गाण्यातसुद्धा आपण गौराईचे वेगवेगळे दागिने म्हणून हे गाणं मोठं करू शकतो. म्हणजे आपण जोडव्यांच्या भारोभार, पाटल्यांच्या भारोभार इथे तुम्ही वेगवेगळे अलंकार म्हणा, बाजूबंद म्हणा, पैंजण म्हणा, तोरडी म्हणा, असे वेगवेगळे तुम्ही दागिने म्हणू शकता आणि आमची गौराई लवली असं म्हणून हे गाणं छान साजरं करा. आता आपण पुढच्या गाण्याकडे वळूया.
आता या शेवटच्या आणि पुढच्या गाण्याकडे वळूया. हे गाणं मला खूप आवडतं बरं का, आणि कारण ह्या गाण्याने आपणच या वयात सुद्धा अगदी मायवाशीण झाल्यासारखं वाटतं.
अंगणी तापते दूध, अंगणी तापते दूध, दुधावर पिवळी साई, दुधावर पिवळी साई, येसी गौराई बाई, येसी गौराई बाई, एवढं जेवून जाई, एवढं जेवून जाई. आता काय करू बाई शंकर आले, आता काय करू बाई शंकर आले, नथ घालायला उशीर झाला, नथ घालायला उशीर झाला, अंगणी तापते दूध, दुधावर पिवळी साई, येसी गौराई बाई, येसी गौराई बाई, एवढं जेवून जाई, एवढं जेवून जाई. आता काय करू बाई शंकर आले, आता काय करू बाई शंकर आले, डोरलं घालायला उशीर झाला, डोरलं घालायला उशीर झाला, अंगणी तापते दूध, दुधावर पिवळी साई, येसी गौराई बाई, येसी गौराई बाई, एवढं जेवून जाई, एवढं जेवून जाई. आता काय करू बाई शंकर आले, आता काय करू बाई शंकर आले, बांगड्या घालायला उशीर झाला, बांगड्या घालायला उशीर झाला, अंगणी तापते बाई, अंगणी तापते दूध.
याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या दागिन्यांची जी गौराई घालते त्याचं वर्णन करायचं आहे. आणि असे छान छान गाणी तुम्ही मोठे मोठं करू शकता, लांबवू शकतात सगळे दागिन्यांचे दा हे घालून, नावं घालून. आणि अशी गौराईची रात्र छान गाणी म्हणून साजरी करायची असते आणि गौराईला प्रसन्न करून घ्यायचं असतं. गौराईच्या परत एकदा शुभेच्छा. नमस्कार.